नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आरोग्य विभाग नाशिक मंडळ यांच्यातर्फे कोणत्या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे आणि हे जे पद आहे ते वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे भरलं जाणार आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तेरा सहा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, वैद्यकीय अधिकारी गट ब याच्या त्रेचाळीस वॅकन्सी आहेत नाशिक आरोग्य विभागमध्ये. त्याच्यामध्ये जिल्हा स्तरावरती ज्या जागा आहेत त्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहमदनगर यासोबतच राज्य स्तरावरती नाशिक व धुळे जिल्ह्याकरता एकूण अशा मिळून त्रेचाळीस जागा उपलब्ध आहेत. याच्याकरता जे जे क्वालिफिकेशन हवं आहे ते वैद्यकीय अधिकारी गट ब बी एम एस आणि यांच्याकरता जी सॅलरी आहे किंवा हे पद आपण जे म्हणतो ते अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती हे पद भरलं जाणार आहे. आणि कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांपैकी आदिवासी व दुर्गम भागात काम करणाऱ्या बी एम एस पात्रताधारक पात्रताधारकांना दरमहा रुपये पंचेचाळीस हजार व इतर भागात काम करणाऱ्या बी एम एस अर्हताधारकांना रुपये चाळीस हजार रुपये इतके एकत्रित मानधन दिलं जाईल असं त्यांनी सांगितलंय. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही आजच सुरू झालेली आहे पाच जून दोन हजार पंचवीस ला आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेरा जून दोन हजार पंचवीस ला होणार आहे. निवड प्रक्रिया जी आहे ती निवड प्रक्रिया इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे आणि याकरता जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर अर्जाचा नमुना आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पीडीएफ अपलोड केलेली आहे, तिथं आपल्याला अर्ज प्रिंट करता येईल. अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तो पत्ता जिल्ह्यातील राज्यस्तर जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय नाशिक ऑब्लिक धुळे व जिल्हा परिषद स्तरावरच्या पदांकरता जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा परिषद धुळे, जिल्हा परिषद नंदुरबार, जिल्हा परिषद जळगाव व जिल्हा परिषद अहमदनगर. ही जी पदं आहेत ही पदं प्युअर अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ही घेतली जाणार आहेत आणि या संदर्भातली जी अधिकृत जाहिरात जी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे ती जाहिरात आपल्याला डाउनलोड जी आपण केलेली आहे ते अधिकृत संकेतस्थळ arogya dot Maharashtra dot G O V dot in हे आपलं अधिकृत संकेतस्थळ आहे, तिथूनही आपण ही मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. तर या संदर्भामध्ये आपल्याला अजूनही काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी सर्व काही माहिती आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. यासारखे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत. याशिवाय वेगवेगळ्या शिक्षक भरती, पोलीस भरती, त्याचप्रमाणे अवेलेबल असणाऱ्या सर्व M P S C, U P S C update आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. यासाठी अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.